आज आपण शिखर शिंगणापूर जवळील गुप्तलिंग या मंदिराला आलेलो आहोत. नातेपुते दहिवडी रोडवर असलेले शिखर शिंगणापूर मोठा महादेव, तिथून जवळच दोन ते अडीच किलोमीटरवर असणारे हे गुप्तलिंग मंदिर आपण पाहत आहोत. हे मंदिर डोंगराच्या दरीमध्ये वसलेले आहे. दरीच्या मध्यभागी असल्यामुळे काही पायऱ्या उतरून आपल्याला जावे लागत आहे. अशा प्रकारचा हा परिसर आहे. समोरच वानर पळत येत आहे आपल्याकडे. वानराने आपल्या हातातून खायला घेऊन ते खायला खात आहे. तिथे भरपूर वानर आहेत. ती वानरे माणसाळलेले असल्यामुळे ती माणसाजवळ येतात, माणसाच्या हातातील खायला घेतात, खातात. तर इथे जाताना अवश्य वानरांकरता खायला घेऊन जावा. डोंगराच्या कुशीमध्ये असलेले गुप्तलिंग मंदिर आपण पाहत आहोत आणि तेथील हे वातावरण पाहत आहोत. हे गायीमुख पाहतोय आपण. हे अशा प्रकारे वानराचे पिल्ले इथे खेळत आहेत. अशा प्रकारचा सुंदर असा परिसर असणारे गुप्तलिंग मंदिर आपण पाहत आहोत. अशीच पुरातन मंदिरे आणि गड किल्ले पाहण्याकरता आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. आपण हे शिंगणापूर जवळचे गुप्तलिंग मंदिर पाहत आहोत. हे प्रवेशद्वार आहे. अशी खाली खोल दरी आहे. अशा प्रकारचे हे डोंगर आणि दरी आहे, आपण ते पाहत आहोत. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत.
आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये निघालेलो हा नंदी आहे. नंदीचे दर्शन करून समोरच गणपती आहे, आपण गणपतीचे दर्शन करणार आहोत. आणि मेन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण निघालेलो आहोत. पुरातन असे असणारे गुप्तलिंग मंदिर आपण पाहत आहोत. येथील लिंग गुप्त असल्यामुळे या मंदिराला गुप्तलिंग मंदिर असे म्हटले जाते. हा मंदिराचा गाभारा आहे. आता आपण हे मंदिरातील गुप्तलिंग असणारे ते पाहत आहोत. आत पाणी नसल्यामुळे आपल्याला आता ते पाहता येते, अन्यथा या ठिकाणी पूर्ण पाण्याने भरलेले असते. दर्शन घेऊन आता आपण शंभू महादेवाचे दर्शन घेणार आहोत. आपण शंभू महादेवाचे दर्शन घेत आहोत. शिवपार्वती हर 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 महादेव. आणि अशा प्रकारचा हा मंदिराचा सभामंडप आपण पाहत आहोत. ही समोर दीपमाळ आहे. महान तपस्वी असणारे सर्वदानंद स्वामी त्यांचे इथं बरेच दिवस वास्तव्य होते. त्या सर्वदानंद स्वामींचे आपण दर्शन घेणार आहोत. आपण दर्शन घेतल्यानंतर सर्वदानंद स्वामी बसणारे आपण ठिकाण पाहणार आहोत. याच ठिकाणी सर्वदानंद स्वामींचे वास्तव्य होते. असे पवित्र असे ठिकाण आपण पाहत आहोत. आणि हा मंदिराचा भोवतालचा परिसर पाहतोय. समोरच असणारे गंगा कुंडाकडे आपण निघालेलो आहोत. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे इथे या कुंडामध्ये पाणी नाही, तर अशा प्रकारचे कुंड आहे, आपण तिथे दर्शन घेऊ. तिथं अशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्या आपण पाहत आहोत.
आपण इथे दुसरे एक कुंड आहे, त्या कुंडाकडे आलेलो आहोत. पुढे आपण मंदिराच्या शिखरात पाहणार आहोत आणि या शिखरासमोरील असा परिसर पाहत आहोत. तेथे समोरच एक तिसरे कुंड आहे, त्याही कुंडाला आपण जाणार आहोत. याच कुंडामध्ये शिवशंकराच्या जटा आहेत, ते कुंड आपण पाहणार आहोत. या अशा प्रकारच्या या कुंडामध्ये शंभू महादेवाच्या जटा आहेत, त्या जटा आपण पाहत आहोत. तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.